डाव्या बाजूला जो बॅनर आहे, त्या बॅनरचा आपण जवळ यायचे ही विनंती. कृपया सर्व झेंडासमोरील जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांना विनंती आहे की आपण जो बॅनर आहे भीमराव साहेबांचा त्या ठिकाणी यावं विनम्र.
या ठिकाणी पवित्र अशा भिक्षू संघाचा आगमन.
अभिवादन करताय, सर्वांनी थोडं शांततेचं सहकार्य करावं.
या ठिकाणी करण्यात येत आहे.
या ठिकाणी सर्व संतांनी बाजूला व्हायचं आहे. आपल्याला हॉलमध्ये जायचं आहे. आपण कुठलीही बंदोबस्ताची व्यवस्था करायची आहे. सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, बंधू आणि भगिनींना विनंती आहे, कृपया सत्याग्रहाचे सैनिक अधिकारी कुठे ग्राउंडवर थांबतील, बाकी सगळे थोडंसं बाजूला व्हा. डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब या ठिकाणी विपश्यनाचं हॉल आहे, तेथे बाबासाहेब आंबेडकर, भगवान बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकर.
अभयचित्तं विरतरजं सुजननेतं भीमरावं सरामि, भीमरावं सरा. सर्वांनी थोडी शांततेचं, गर्दीचं वातावरण थोडं सहकार्य करा.
आज लाखो भीम अनुयायी आहे, काय तुम्ही शुभेच्छा द्या?
बाबासाहेब आंबेडकरांनी दलित समाजामध्ये जन्म घेतला आणि प्राथमिक शिक्षणापासून पुढे एक दलित म्हणून त्यांच्यावर अछूत म्हणून जे जे काही अपमानास्पद असे प्रकार घडले, एवढंच नाही तर लंडनहून शिकून आल्यानंतर सुद्धा सयाजीराव महाराजांच्या पदरी तिथे नोकरीला राहिल्यानंतर सुद्धा सयाजीरावांनी त्यांना मदत केली, परंतु त्यांच्या कार्यालयातले लोक तिथं सुद्धा त्यांच्यापासून दुरावा राखायचे.
थोडं फ्रेम मागे घ्या कॅमेरा. आता हालचाल नको. अरे बस.
पाण्याचं याचं त्याचं हात लावणं, त्या फायली त्यांच्याकडे देणं, आणि हे सगळं पाहिल्यानंतर त्यांनी असा विचार केला की आपण किती सांगितलं तरी ते काही शक्य होत नाही या धर्मामध्ये. आपल्याला ही काय वागणूक आहे या सगळ्या समाजानं, कोट्यावधी समाजानं, जनावरांपेक्षा जास्त वागणूक. महात्मा ज्योतिराव फुलांनी तेच सांगितलं होतं, माणसाप्रमाणे यांना वागणूक द्यायला पाहिजे. हे काय चाललंय आपल्या धर्मामध्ये? आणि मग 13 ऑक्टोबर 1935ला बाबासाहेब आंबेडकरांनी इथे येवल्यामध्ये धर्मांतराची घोषणा केली आणि सांगितलं, हिंदू धर्मात मी जन्माला आलो पण हिंदू धर्मात मी मरणार नाही.
शाकीर सीधा पकड.
आणि मग पुढे नागपूरच्या दीक्षाभूमीमध्ये त्यांनी स्वतः सुद्धा बौद्ध धर्माची शिक्षा घेतली आणि आपल्या करोडो लोकांना बौद्ध धर्माची शिक्षा दिली. जगातलं हे एकमेव उदाहरण आहे, कारण धर्मप्रसारासाठी लोकांनी तलवारी चालवल्या, गोळीबार केला, पण बाबासाहेब आंबेडकरांनी रक्ताचा एक थेंबही न सांडता करोडो लोकांचं धर्मांतर एकाच वेळेला या देशामध्ये केलेलं आहे.
फ्रेम येतो मागे घेतो. कुठे चाललाय तू? फ्रेम.
सर्वांना जय भीम, जय भीम. 13 ऑक्टोबर ही धर्मांतराची घोषणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येवल्यात केली. त्यामुळे आमच्या येवला शहराचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये पसरलेले आहे. त्यामुळे मी सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आमच्या सरकारने गेल्या 7 वर्षामध्ये बरेचसे कोट्यवधी रुपयाचा निधी देऊन ह्या स्मारकाचं काम पूर्ण केलेलं आहे आणि यापुढेही या स्मारकासाठी निधी आम्ही कमी पडून देणार नाही. सातत्याने सभागृहामध्ये आमच्या मागण्या असतात. आत्ता मागच्या काळामध्ये मी 15 कोटी रुपयाच्यासाठी मंजूर केलेले आहे आणि हा जनतेचा पैसा असल्यामुळे हे जनतेसाठीच खर्च केला पाहिजे. याच्यासाठी आमचं सरकार, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, अर्थमंत्री अजितदादा असतील, हे सर्व आंबेडकर जनतेसाठी जेवढा खर्च लागणार आहे तेवढा निधी देण्याचं काम आमचं सरकार करणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षा जास्त सुविधा कशा आंबेडकर जनतेला देता येईल याच्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करणार आहे. परत एकदा माझ्या तर सर्व आंबेडकर बांधवांना शुभेच्छा व्यक्त करतो.
Thank you.